आता आपण भेटणार आहोत धर्मवीर एक आणि दोनचे सुपरस्टार मकरंद पाध्ये, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या भूमिकेत सगळ्या प्रेक्षकांना आस्वाद दिला. त्यांचं आपण या कोकण चषकच्या घाणेकरला आहे, त्या कोकण चषकमध्ये परीक्षक म्हणून लाभलेले आहेत यावर्षी. आणि गेली अठरा वर्ष आपण कोकण चषकचं हे स्पर्धेचं राबवतो आहे, करतो आहे. तर याच्यामध्ये त्यांनी जेव्हा पहिल्यांदा आता भाग घेतला आहे, त्यांना कसं वाटतंय, त्यांचं मनोगत ऐकूया. मकरंद पाध्ये, धर्मवीर.
धन्यवाद. खरं म्हणजे मकरंद पाध्ये धर्मवीर नव्हे, धर्मवीर आनंद दिघेच. त्या चित्रपट मला त्या चित्रपटात मला माननीय बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका करायला मिळाली, हा खरं माझा सन्मान आहे असं म्हण समजतो. एनिवेज, कोकण चषक याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि आज मी इथे परीक्षक म्हणून जरी आलो असलो तरी मी प्रेक्षक म्हणून किंवा एक कलाकार म्हणून देखील ही एकांकिका स्पर्धा बघतोय. आता नाही म्हटलं तरी जवळजवळ एक चौतीस वर्ष मला या क्षेत्रात मी व्यावसायिकदृष्ट्या काम करतो आहे आणि मीही देखील बालनाट्य, एकांकिका, एकपात्री असं सगळं करत करतच आलो आहे. सगळ्या एक सगळ्या एकांकिका स्पर्धांमधनं मी जवळपास भाग घेतलेला आहे. राज्यनाट्य स्पर्धा असो, आंतरराज्य नाट्य स्पर्धा असो, सगळ्या, इवन व्यावसायिक स्पर्धांना देखील. आत्ता हे जेव्हा म्हणजे माननीय आमदार आमचे केळकर साहेब, संजय केळकर साहेब, त्यांनी ही या संस्थेचा कोकण चषक हा जो ही जी एकांकिका स्पर्धा ठेवली, जवळजवळ अठरा वर्ष ते हे चालवत आहेत. ही संस्था हा उपक्रम राबवते, खरोखरच अभिमानास्पद आहे. आणि खरं बघायला गेलं ना तर आपल्या महाराष्ट्रातच अशा स्पर्धा होतात. इतर राज्यांमध्ये इतक्या एकांकिका स्पर्धा, एकपात्री असं काही <coughs> फारसं बघायला मिळत नाही, जवळजवळ नाहीच. पण हे खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि या एकांकिका स्पर्धांमधनंच उत्तम उत्तम कलाकार घडतात, जे व्यावसायिकला नाटकांमधून, चित्रपटांमधून झळकतात, सिरियल्समधून झळकतात. मला खरोखर अभिमान आहे या संस्थेचा. गेली अठरा वर्ष सातत्यानं ही स्पर्धा राबवतात आणि खूप चांगले चांगले गुणी कलाकार या स्पर्धांमधनं त्यांनी दिलेले आहेत महाराष्ट्राला. खूप छान उपक्रम आहे. मला ये मी आज आत्तापर्यंत ज्या एकांकिका पाहिल्या त्या सगळ्यात जवळजवळ चांगल्या होत्या. आम्हाला परीक्षक म्हणून आत्ता प्रश्न असा पडतो की पुढच्या अजून काही एकांकिका बघायच्या आहेत, तर आम्ही संभ्रमात आहोत की आता नक्की काय, म्हणजे कसं आपण वर्गीकरण करायचं, पहिला, दुसरा, तिसरा. इतक्या चांगल्या, इतक्या उत्तम कलाकृती येथे सादर केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे मला या सगळ्या कलाकारांना, नवोदित कलाकारांना, येणाऱ्या सगळ्या संघांना खरोखरच खूप खूप शुभेच्छा द्यायच्यात. आणि आज काही काही गोष्टी मला नव्याने शिकायला मिळाल्या. खूप छान त्यांनी टेक्निक वापरलं आहे. असं नाही की आमचं काही जुनं होतं ते चांगलं नव्हतं, असं नाही आहे, पण प्रत्येकजण शिकत असतो. मीही अजून शिकतोच आहे, कारण खूप चांगल्या चांगल्या एकांकिका आता मला बघायला मिळतात, त्यातनं खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. त्याबद्दल मी खरोखरच सगळ्यांचा आभारी आहे, तुम्हा सगळ्यांचा आभारी आहे. मला परीक्षक म्हणून मला या संस्थेने बोलवलं, मला आणि राजेश भोसले यांना. तर राजेश भोसलेसुद्धा एक खूप उत्तम कलाकार आहेत, ते देखील एकांकिका आणि या सगळ्या गोष्टी करतच पुढे आलेले आहेत. तेव्हा आम्हाला परीक्षक म्हणून बोलवलं त्याबद्दल मी या संस्थेचा आभारी आहे आणि या तुम्हा सगळ्यांचा आभारी आहे. आणि तुम्ही दोन शब्द माझे ऐकून घेतले त्याबद्दल मी सगळ्या तुमचाही आभारी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सर, मला एक विचारायचं आहे तुम्हाला की एकंदरीत तुम्हाला असं वाटतंय म्हणजे कॉम्पिटिशन खूप टफ आहे ही?
ऑब्व्हियसली आहे, टफ आहे.
कारण पहिला दिवस असताना
आज पहिला दिवस असताना देखील पहिल्या एकांकिकेपासून आत्तापर्यंत पाहिलेल्या एकांकिकांमध्ये खूप चुरस आहे आणि अजून मला उद्यापर्यंतच्या एकांकिका बघायच्या आहेत. जवळजवळ पंधरा एकांकिका अजून, म्हणजे जवळजवळ च अकरा एकांकिका बघायच्या आहेत मला.
अकरा एकर
त्यामुळे मलाच म्हणजे राजेशजी आणि मला, त्यामुळे आता पुढे काय, इतकी उत्कंठा लागण्या इतका चांगला प यांनी इम्पॅक्ट दिलेला आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळेल. आता फक्त आम्ही काय निवडतो आहे, म्हणजे खरंच आमची याच्यामध्ये परीक्षा आहे बघायला गेलं तर. आम्ही परीक्षक असलो तरी आमची परीक्षा आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ही खूप चुरस चुरशीची लढाई आपण म्हणायला हरकत नाही.
म्हणजे कोकण उद्याच्याही अकरा यायच्या आहेत आणि एकंदरीत
हो, आणि आ आजची आणि उद्याचे बारा तारखेच्या पण अजून एकांकिका बघायच्या आहेत आम्हाला. तर
म्हणजे एकंदरीत ह्या कोकण चषक दोन हजार पंचवीसची जी लढत आहे स्पर्धेतली संघांची आणि आंतरमहाविद्यालयांची, याच्यामधली चुरस ही जास्तीत जास्त टफ आणि जास्तीत जास्त चुरशीची होणार आहे असं एकंदरीत सगळं दिसतंय.
नक्कीच.
कोकण चषकचं हे यश आहे की एकोणीस सालापूर्वी जेव्हा सुरुवात केली, आमदार चषक जेव्हा सुरुवात केला संजय केळकर यांनी, आणि अठरा वर्ष हा पेलवताना, हा गाडा पुढे नेताना इतकी सुंदर आणि अप्रतिम असे मानकरी परीक्षक लाभले आम्हाला. मी मकरंद पाध्ये सर आणि राजेश भोसले सर यांचा खूप खूप आभार मानतो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.